आपण पाहत आहात Press Media News.
मेफेड्रॉन अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या दोघांच्या आवळल्या मुसक्या, 15 लाख 77 हजारांचा माल हस्तगत. अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी आलेल्या दोघांना अंमली पदार्थ विरोधी पथकानं पकडून त्यांच्याकडून 15 लाख 77 हजार रुपयांचा माल हस्तगत केलाय. हुसैन नूर खान, वयवर्ष 21, राहणार नवाझीस पार्क, संपन्न हाईट्स, कोंढवा आणि फैजान अयाज शेख, वयवर्ष 22, राहणार भाग्योदय नगर, कोंढवा अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. अंमली पदार्थ विरोधी पथक पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार विशाल दळवी यांना माहिती मिळाली की कॅम्पमधील महात्मा गांधी रोडवरील कोळसे गल्लीमध्ये लॉक मेकर्स दुकानाजवळ दोघे जण उभे आहेत. पोलिसांनी तिथं जाऊन दोघांना ताब्यात घेतले. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे 15 लाख 77 हजार रुपयांचा 77 ग्रॅम MD हा अंमली पदार्थ मिळून आला. लष्कर पोलीस ठाण्यात त्यांच्यावर NDPS ॲक्टखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक उल्हास कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिकेत पोटे, पोलीस अंमलदार संदेश काकडे, विशाल दवळी, विनायक साळवे, प्रवीण उत्तेकर, दत्ताराम जाधव, विपुल गायकवाड, रेहाना शेख, योगेश मोहिते यांनी केली आहे. Bureau report, press media survey.